नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी स्पेशल अशी थाळीची रेसिपी बनवणार आहे. संपूर्ण स्वयंपाक आहे तर त्याची रेसिपी बनवणार आहे आणि स्पेशल मेनू आहे. तुम्ही सणासुदीसाठी असेल काय बनवायचं असा प्रश्न असेल, कोणती भाजी बनवायचं असा प्रश्न असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय साधी सोपी चवीलाही अतिशय टेस्टी अशी जी थाळीची रेसिपी आहे तर ती मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर कोणी पाहुणे आले असतील आणि काय बनवायचं असा प्रश्न असेल, भाजीला काय बनवायचं असा प्रश्न असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की या सर्व ज्या रेसिपी आहेत या नक्की बनवून बघा. अतिशय टेस्टी लागतात आणि सोप्या पण आहेत बनवायला, झटपट होतात. तर एक तासाच्या आतमध्ये तुमचा हा स्वयंपाक आहे तर हा संपूर्ण स्वयंपाक तयार होईल. तर सर्वात आधी तर मी डाळ शिजण्यासाठी ठेवून दिली आहे. तर मूग डाळ आणि तूर डाळ मी मिक्स डाळ आहे तर ती बनवणार आहे. तर शिजण्यासाठी ठेवली आहे तर त्याच्यामध्ये डाळ आधी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ, हळद आणि हिंग, पाणी ॲड केलं आहे आणि डब्यामध्ये मी शिजवणार आहे त्यामुळे कुकरमध्ये पण मी थोडंसं पाणी टाकलं आहे आणि डाळ शिजण्यासाठी ठेवू दिली आहे. त्यानंतर डाळ बनवण्यासाठीची जी आलं लसूण खोबरं त्याची पेस्ट आहे आणि भाजीसाठीची पण जी पण तयारी आहे तर ती सर्वात आधी करून घेणार आहे सर्व तयारी. त्यामुळे भाज्या ज्या आहेत त्या आपल्या पटकन बनवून होतात. तर सर्वात आधी तर मी दोन लहान साईजचे कांदे आहेत तर ते बारीक चिरून घेतलेत. त्याच्यानंतर टोमॅटो आहेत दोन मीडियम साईजचे, ते पण बारीक चिरून घेतलेत. आणि ही जे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ती आलं लसूण खोबरं कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सर्व एकत्र छान वाटले. हे जे वाटण आहे त्याची टेस्ट भाजीला खूप छान येते आणि डाळीसाठी पण याची टेस्ट खूप छान येते. तर मी भाजीसाठी तेल गरम करण्यासाठी ठेवू दिले आणि बघू शकता डाळ पण छान शिजलेली आहे. डाळीचा डबा पण मी काढलेला आहे. डाळीला पण लगेचच मी फोडणी देणार आहे भाजी बनवल्यानंतर. तर कढई छान गरम झाली की त्यामध्ये साधारणतः एक 2 चमचे इतकं तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं की जिरं मोहरी आणि हिंग टाकलं आहे. जिरं मोहरी छान फुलली की त्यानंतर जे आलं लसूण खोबरं कोथिंबीरची जी पेस्ट आहे तर ती ॲड केली साधारणतः एक 1.5 चमचा इतकी आणि बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो ते ॲड केले आणि ते सर्व जे आहे तर ते छान कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतले आणि त्यानंतर कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर त्यामध्ये साधारणतः एक 2 चमचे कांदा लसूण मसाला आहे तो टाकला आहे, थोडीशी हळद टाकली आहे आणि हा जो आहे तर तो गोडा मसाला टाकला आहे. गोडा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही किचन किंग मसाला किंवा तुमच्याकडे जो पण अवेलेबल मसाला आहे भाजीसाठीचा तर तो ॲड केला तरी पण चालेल. अतिशय कमीत कमी साहित्यात खूप जास्त मसाले नाही, वाटण नाही करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने अशी रेसिपी बनवली आहे. आणि 2 बटाटे होते मीडियम साईजचे तर ते त्याची साल काढून स्वच्छ धुवून त्याच्या पण फोडी केलेत आणि त्या ॲड केलेत. त्या थोड्याशा परतल्या आणि त्यानंतर मटकी आहे मोड आलेली तर ती ॲड केली आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकले, मीठ टाकून ते शिजण्यासाठी ठेवू दिले दुसऱ्या गॅसवर. आणि आता मी डाळीची फोडणी करणार आहे. तर एका पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे 2 चमचे. तेल छान गरम झाले की जिरं मोहरी ॲड केली आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे तर ती ॲड केली आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं आहेत तर ती पण मी कट करूनच टाकते, त्याने त्याची जे चव आहे तर ती खूप छान लागते. त्यानंतर टोमॅटो आहे बारीक चिरलेला तो ॲड केला आहे. तो थोडासा परतला की लसूण खोबरं आहे तर ते टाकलं आहे. आणि डाळ थोडीशी जी पळी आहे त्यानेच मी हटून घेते आहे. आणि ज्या भांड्यामध्ये लसूण खोबरं बनवलं होतं त्यात थोडंसं पाणी ॲड करून ते पण टाकलं आहे. आणि शिजलेली डाळ टाकून ते दुसऱ्या गॅसवर मी उकळण्यासाठी ठेवू दिलं आहे. आणि आता भात टाकणार आहे तर जिरा राईस बनवणार आहे. तर त्यासाठी तांदूळ मी स्वच्छ धुवून भिजत ठेवलं होतं आणि त्यातलं पाणी काढून ठेवलं आहे. आणि कढई छान गरम झाली की त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं ॲड केलं आहे 1 चमचाभर आणि तांदूळ जो धुवून घेतलेला होता स्वच्छ तो ॲड केला, थोडासा परतला. त्यानंतर त्यामध्ये पाणी आवश्यकतेनुसार आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी कोथिंबीर ॲड केली आहे आणि भात पण मी पाणी ॲड करून शिजण्यासाठी ठेवलं आहे. आणि डाळ झाली आहे त्यामुळे भात मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केला आणि यावर मी खीर बनवणार आहे गोडामध्ये, शेवयाची खीर. तर शेवया तर सर्वात आधी भाजून घेणार आहे थोड्याशा तुपावर. आणि दूध आहे तर साधारणतः 1 लिटर दूध आहे तर ते ठेवलं होतं. छान दूध गरम करून घेतलं. त्यानंतर वेलची आहे तर वेलचीची ठेचून घेणार आहे आणि वेलची ठेचलेली आहे ती पण ॲड करायची आहे. साधारणतः एक 2-3 वेलची आहेत तर त्या घेतल्या होत्या. त्यानंतर साखर साधारणतः एक 2-3 चमचे घेतली आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता, कमी जास्त. तर साखर टाकून परत एकदा छान मिक्स करून घेतले आणि जी आधी जी भाजलेली शेवया आहेत तर त्या ॲड केलेत आणि त्या टाकून आपल्याला खीर छान उकळून घ्यायची आहे. तोपर्यंत भाजी पण छान शिजली आहे. तर असा साधा सोपा झटपट होणारा जो मेनू आहे तर तयार आहे. जर आजच्या रेसिपी तुम्हाला आवडली असतील तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.